हे कारण काय असू शकते मी सांगू शकत नाही. हकालपट्टी किंवा उचल बांगडी हे शब्दप्रयोग जे मीडियातून कालपासून दाखवले गेले ते अत्यंत चुकीचे आहेत. तसं कुठलंही पत्र मला काही अधिकृत पक्षाकडून आलेलं नाही आणि पक्षाचा प्रवक्ता यापेक्षाही मोठं पद माझ्याकडे आहे, ते म्हणजे अजितदादाचा एक कार्यकर्ता. दादाचा कार्यकर्ता असणं आणि दादांवर निष्ठा ठेवून पक्षात काम करणं ही मला असं वाटते माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. अजितदादांच्या पक्षात काम करण्याची संधी मिळते. वारंवार जिथं शेतकऱ्याचा विषय असेल, जिथं सर्वसामान्यांचा विषय असेल, जिथं राज्यहिताचा विषय असेल, त्या ठिकाणी मी भारताचा नागरिक या नात्यानं बोलणार. कारण पक्षाच्या प्रवक्ते पदावरून हटवलं तर मला अजिबात दुःख नाही, पण भारतीय संविधानाने मला फंडामेंटल राईट्स अर्थात बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराचा पूर्ण वापर संपूर्ण शक्तीनिशी मी आपल्या प्रचार प्रसार माध्यमांद्वारे करणार आहेच. पण तुर्तास मी अजितदादा पवार यांचा एक कार्यकर्ता आहे आणि हे पद माझ्याकरता प्रवक्ते पदापेक्षा मोठं आहे.